एक दिवस बादशहा अकबर आपल्या दरबारात बसले होते. तेव्हा त्यांनी दरबारींना एक कोडं विचारलं. अकबर म्हणाले, दरबारातील सर्वात हुशार माणूस कोण आहे हे मी आज तपासणार आहे. सगळे दरबारी उत्सुक झाले. अकबर म्हणाले, तुम्हा सगळ्यांना मी एक एक सोनेरी नाणं देतो. उद्या जे या नाण्याने सर्वात चांगली गोष्ट विकत आणेल तो विजेता. सगळे दरबारी निघाले. कोणीतरी फळं आणली, कोणीतरी कपडा, कोणीतरी फुलं आणली. पण बीरबल काहीतरी विचारात होते. दुसऱ्या दिवशी सगळे दरबारात आले. सर्वांनी आपली वस्तू दाखवली. तेव्हा बीरबलाने फक्त एक मेणबत्ती आणि अगरबत्ती काढली. अकबर हसून म्हणाले, हे काय, एवढ्या मोठ्या नाण्याने एवढंच आणलंस? बीरबल हसून म्हणाला, महाराज, या मेणबत्ती आणि अगरबत्तीने मी तुमच्या दरबाराला प्रकाश आणि सुगंध दिला आहे. ही वस्तू जागा व्यापत नाही, उलट जागा सुंदर करते. अकबर आनंदाने म्हणाले, वाह बीरबल, तू खरोखरच सर्वात हुशार आहेस. बोध: हुशारी म्हणजे कमी वस्तूंमध्ये मोठा उपयोग करून दाखवणे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.